CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कानातील काळीबाळी मुळे पडली मृतदेहाची ओळख. शिरूर तालुका व श्रीगोंदा तालुक्याचे सीमेवर असलेल्या श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी येथील 19 वर्षीय तरुणाचा मृतदेहाचे शिर व हातपाय सापडल्याने व कानातील बाळीमुळे हा मृतदेह माऊली सतीश गव्हाणे यांचा असल्याचं निष्पन्न झाले आहे. मृतदेह पाहून गव्हाणे कुटुंबियांनी एकच आक्रोश केल्याने उपस्थितांचे डोळे पाणावले. एवढा काय गुन्हा केला, एवढ्या निर्दयतेपणे आमच्या बाळाला माऊलीला मारले, असं म्हणत कुटुंबियाने आक्रोश करत अश्रूला वाट मोकळी करून दिली. जवळ असणाऱ्या एका विहिरीमध्ये पोत्यांमध्ये बांधलेल्या अवस्थेत एक गाठोडे सापडले. ते उघडल्यानंतर गाठोड्यामध्ये दगडही टाकलेले आढळून आले. पोलिसांनी याची तपासणी केली असता गाठोड्यामधून दोन हात पाय व शिर डोके सापडले आहे. गेली 4 दिवसांपासून हा धड असलेला मृतदेह नक्की कोणाचा आहे यासाठी पोलीस प्रशासन तपास करत असताना दानेवाडे येथील दुसऱ्या विहिरीमध्ये आज गाठोडे सापडले. त्यामुळे या खुनाचे गूढ वाढत चालले असून नक्की एवढ्या निष्क्रिय आणि निर्दयीपणे खून करणारे नक्की कोण, यामध्ये तरुणाचे शिर, हातपाय हे अवयव सापडले आहे. अखेर या दोन वेगवेगळ्या विहिरींमध्ये आढळलेले शिर आणि धड याची ओळख पटली असून माऊली गव्हाणे या 19 वर्षीय तरुणाचाच हा मृतदेह असून माऊलीची एवढ्या क्रूरपणे निर्घृणपणे हत्या कोणी केली या घटनेचा तपास आता पोलीस करत असून या धक्कादायक घटनेने पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. 12वीत शिक्षण घेणाऱ्या एका 18 वर्षाच्या चिमुकल्याची हातपाय कट करून अमानुषपणे हत्या केली जाते, हे अतिशय धक्कादायक आहे. या खुनातील गुन्ह्याचे आरोपींचा शोध पोलिसांनी लवकर घ्यावा अशी मागणी दानेवाडी ग्रामस्थ व मृत माऊली गव्हाणे यांच्या कुटुंबियाने केली आहे. CT India News साठी प्रतिनिधी शुभम वाकचौरे.